जो हिंदुओं की बात करे वही देश पर राज करे.
मोदींनी सांगितल्या पद्धतीनं एक है तो सेफ है ही संकल्पना आज आम्हाला सगळ्यांना अंगीकारली पाहिजे.
बांगलादेशामध्ये हिंदू व अल्पसंख्याकांवर जिहादींकडून होत असलेल्या अनन्वित अत्याचाराचा निषेध करण्यासाठी व त्यांच्या न्यायरक्षणासाठी महाड शहरात रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता एका मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मानवी साखळीत सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक संघटना, व्यापारी वर्ग, महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मानवी साखळीला प्रारंभ करण्यात आला आणि राम मंदिर, चवदार तळे, तांबटाळी, पिंपळपार मार्गे मुख्य बाजारपेठेतून प्रांत कार्यालय ते पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी भव्य परीघ पूर्ण करून या साखळीची सांगता करण्यात आली. संकटात बांगलादेशी हिंदू तर मदतीला कोटी कोटी हिंदू. हिंदू म्हणून मरायचं नसेल तर हिंदू म्हणून जगावं लागेल असे फलक दाखवून हिंदू समाजात जनजागृती करण्याचं काम या मानवी साखळीच्या माध्यमातून करण्यात आलंय. यावेळी या साखळीत सहभागी झालेल्या काही जणांनी हिंदू अत्याचाराचा निषेध नोंदवत आपल्या भावना व्यक्त केल्या.
ज्ञात आहे की जो बांगलादेश या हिंदूवरती अमानुषपणे अत्याचार करतायत आणि या अत्याचाराच्या विरोधात आज खऱ्या अर्थानं या शहरामध्ये, महाड शहरामध्ये मानव साखळी सुरू आहे. आपल्याला सर्व ज्या पद्धतीने अमानुष हत्या होते त्याचा निषेध करण्याकरता ही मानव साखळी आज इथे केली जात आहे. जो हिंदुओं की बात करे वही देश पर राज करे. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये या बांगलादेशनी हे अत्याचार थांबवावेत. माननीय मोदी साहेबांनी सुद्धा याबाबत विचार करून निश्चितपणे आपला एक चांगला विचार घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी असं आमचं मागणं आहे.
बांगलादेशमधील जे हिंदूंवरती अन्विक अत्याचार होत आहेत त्या अत्याचारांच्या विरोधात आज महाडमध्ये ही मानवी साखळी आम्ही इथं निर्माण केलेली आहे. या मानवी साखळीच्या माध्यमातून आम्ही त्या जुलमी राजवटीचा निषेध करत आहोत की जी राजवट आज बांगलादेशमध्ये निर्माण झालेली आहे आणि हीच परिस्थिती पुन्हा कुठे भारतामध्ये निर्माण होऊ नये याची जाणीव प्रत्येक हिंदूंना झाली पाहिजे. आणि त्या आमच्या बांगलादेशी हिंदूंसाठी आज आम्ही इथे एकवटलेले आहोत. सगळ्या प्रकारच्या जातीची लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं मोदींनी सांगितल्या पद्धतीनं एक है तो सेफ है ही संकल्पना आज आम्हाला सगळ्यांना अंगीकारली पाहिजे आणि ह्याचा प्रत्यय आज आपल्याला बांगलादेशमध्ये येत आहे. उद्या भूतो न करो भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली तर या परिस्थितीला सुद्धा तोंड देण्याची आपल्यामध्ये ताकद निर्माण हो यासाठी आज आम्ही सगळे इथे एकवटलेले आहोत. आणि हा संदेश पूर्ण जगामध्ये गेला पाहिजे. सगळ्या जगामधल्या सगळ्या देशांमध्ये अशाच पद्धतीने निषेध झाले पाहिजेत, तरच या बांगलादेशमधील ही जी राजवट आहे, जुलमी राजवट, तिला कुठेतरी शासन बसेल आणि तिथल्या हिंदूंना न्याय मिळेल.
बांगलादेशमध्ये जे गेले अनेक काही महिने जे हिंदूंवर अत्याचार चालू आहेत, या अत्याचाराचा निषेध म्हणून आज या महाड शहरामध्ये ही मानवी साखळीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व जातींचे लोक समाविष्ट झालेले आहेत आणि उत्स्फूर्तपणे अशी ही एक साखळी तयार झालेली आहे आणि ह्याचा संदेश हा जेणेकरून महाराष्ट्र शासनापर्यंत जावा आणि तो महाराष्ट्र शासनाकडून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जावा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जे सरकार आहे त्यांनी ह्या गोष्टीचा याची दखल घेऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर ह्या ह्या गोष्टीचा ह्याची दखल घेतली जावी आणि बांगलादेशामधल्या जे हिंदू आहेत त्यांना त्याचं संरक्षण मिळावं, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबावेत, याकरता अशा प्रकारची साखळी आपण आज या महाड शहरामध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी सरकारला पण देईन अ, संदेश की त्यांनी हिंदूंना एकत्र आणण्यासाठी असेच प्रयत्न करावेत आणि मी सर्व हिंदूंना पण असं सांगेन की त्यांनी सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध, अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी एकत्र यावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.